स्टेशनवरून आपल्या सोबत आहेत. अ, सुनील, अ, तुझ्या सोबत पी आर ओ आहे तसं कळतंय. अ, काय नेमकं कारण सांगितलं जातंय आणि कधी अ, लाईट येणार याविषयी त्यांना काय माहिती मिळते का?
Our engineers, they are in continuous touch with the state government uh, people, and uh, due to this grid failure actually there is no
अ, वैभव, मध्य रेल्वेचे पी आर ओ जे आहेत शिवाजी सुतार, ते थोड्याच वेळात माध्यमांशी बोलणार आहेत. आणि अ, ज्या पद्धतीनं पूर्णपणे टाटा Power ग्रीडचं जे Power फेल्युअर झाले त्यामुळे कुठेतरी मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ते स- प्रभावित झालेली आहे. त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूयात की अ, कारण की ज्या पद्धतीनं पूर्णपणे जरी आता अत्यावश्यक सेवेच्या लोकांनाच ही सेवा जी आहे ती दिली जात असली तरी सुद्धा कुठेतरी अ, काही मुंबईकर असतील, जे नोकरदार असतील, त्यांना मात्र त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे कुठेतरी अ, लोकांना त्रास जो आहे तो तो होताना दिसत आहेत. आणि त्यामुळे आता आपण अ, त्यांच्याशीच बोलायचा प्रयत्न करूयात की अ, क- काय नक्की झालेलं आहे, एकूणच याला पूर्णपणे वेळ किती लागू शकतो, या संदर्भात बोलण्यासाठी अ, शिवाजी सुतार जे आहेत ते अ, Mumbai अ, मध्य रेल्वेचे पी आर ओ आहेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूयात. कारण की आपल्याला माहिती आहे की सकाळी जवळपास दीड ते दोन तास झाले अशा पद्धतीनं लाईट जी आहे ती गेल्यामुळे कुठेतरी मध्य रेल्वेची सेवा प्रभावित झाली. त्याचबरोबर मुंबईतल्या अ, पश्चिम उपनगरामध्ये सुद्धा अ, सेवा जी आहे ती प्रभावित झालेली आहे. त्याचबरोबर सार्वजनिक वाहतुकीवरचे जे सिग्नल व्यवस्था जी आहे ती सुद्धा प्रभावित झालेली आहे. त्यामुळे लोकांना कुठेतरी फटका सहन करावा लागतोय आणि ज्या ठिकाणी सिग्नल बंद आहेत अशा ठिकाणी कुठेतरी अ, वाहतूक कोंडीच्या घटना घडताना दिसत आहेत. आणि त्यामुळे सकाळी ज्यावेळेस ज्यावेळेस नोकरदार अ, जे ज्यांना परमिशन आहे मध्य रेल्वेच्या मार्फत प्रवास करण्याची ते येताना दिसत होते आणि त्यांच्या मार्फत कुठेतरी अ, जी वाहतूक सेवा जी आहे ती अ, त्या फटका बसलेला आहे त्यांना. आणि त्या संदर्भात मध्य रेल्वेचे जे पी आर ओ जे आहे ते अ, आपल्याशी बोलणार आहेत. अ, वैभव, त्या मध- वैभव तेच स्वतः बोलतायत आपल्याशी. सर, नक्की काय घडलंय आणि किती झालंय?
नहीं, मराठी, हिंदी, इंग्लिश, हिंदी.
मराठी, मराठी.
अच्छा, इसमें देखिए कि दस बजकर पाँच मिनट से जो है grid failure की वजह से जो सबर्बन ट्रेन्स है वो रुकी है. हमें अभी अभी इंफॉर्मेशन जो मिली है, दस बजकर पचपन मिनट से हार्बर लाइन जो है सी एस एम टी से पनवेल के बीच में जो हार्बर लाइन है उसे रिस्टोर किया गया है और वहाँ पे ट्रेनें जो है स्लोली हम रिज्यूम कर रहे हैं. जो मेन लाइन है सी एस एम टी से कसारा और सी एस एम टी के कर्जत के बीच में ट्रेनें अभी भी खड़ी है. जहां सेक्शन में ट्रेनें हैं वहां पे हमारा जो क्रू है ट्रेन का, वो ट्रेन के अंदर अनाउंसमेंट कर रहा है. जो पैसेंजर्स है उनको जाके हम लोग बता रहे हैं कि आपको ट्रैक पर उतरने की जरूरत नहीं है, पैनिक होने की कोई जरूरत नहीं है. जहां पे स्टेशन पर ट्रेनें खड़ी है वहां पे आ, हमारा स्टेशन स्टाफ है, सिक्योरिटी पर्सनल्स है, वो लोगों को अपील कर रहे हैं कि इस डिफिकल्ट टाइम में हमें कोऑपरेट कीजिए.
और वो जो grid failure है उसमें कंटिन्यूअसली जो है हमारे इंजीनियर्स कंटिन्यूअसली टच में है. जहां से हमें Electricity मिल रही है वहां पे grid failure होने के कारण जो है ये Electricity supply जो बंद हुई है वो रिस्टोर करने के लिए जल्दी से जल्दी जो है कोशिश की जा रही है.
कितनी ट्रेनें इस वक्त हॉल्टेड है और क्या कुछ इंतजाम किए जा रहे हैं जो यात्री फंसे हुए हैं, क्या उनको वहीं रुकने कहा गया है कि कुछ अल्टरनेटिव्स इंतजाम किए जा रहे हैं?
देखिए, C S M T Kasara Karjat section में लगभग तीस से पैंतीस ट्रेनें जो है सबर्बन खड़ी है और एक मेल एक्सप्रेस खड़ी है. जहां पे जैसे मैंने बताया कि सेक्शन में जो ट्रेनें खड़ी है वहां पे जो हमारा क्रू है, गार्ड है, मोटरमन है, लोगों को अपील कर रहे हैं कि ट्रैक पर उतरने की जरूरत नहीं. जहां पे स्टेशन पर ट्रेनें खड़ी है वहां पे स्टेशन स्टाफ है, बाकी सिक्योरिटी पर्सनल्स है, वो जाके लोगों को अपील कर रहे हैं, अनाउंसमेंट कर रहे हैं कि पैनिक होने की कोई पैनिक होने लायक कोई सिचुएशन नहीं है. एक grid failure का इशू है, इसमें कोई ओएचई टूटा नहीं है, कोई E M U electric multiple unit train है उसमें कोई प्रॉब्लम नहीं है. तो अभी जैसे मैंने बताया कि हार्बर लाइन हमने धीरे धीरे रिस्टोर करना शुरू कर दी है, वैसे ही मेन लाइन भी धीरे धीरे रिस्टोर हो जाएगी. तो इसमें पैनिक होने की सिचुएशन नहीं है, पैनिक होने के लिए कोई कारण नहीं है.
बिजली विभाग से कोई बिजली विभाग से कोई संपर्क हो पाया है या कोई जानकारी मिल पाई है कब तक ये लौट आएगी?
सर, मराठी मराठीमध्ये सांगा सर. एक
क्योंकि इस बिजली चली गई तो सीधा असर, बड़ा असर जो है वो ट्रेनों पे भी पड़ रहा है. उनसे कोई संपर्क सा, साधा गया है रेलवे द्वारा या फिर किस तरह उस पर कोई अपडेट है?
नहीं नहीं मैं समझ नहीं पाया आप.
सर, मराठीत सांगा प्लीज सर, लाईव्ह चाललंय.
कहने का मतलब सर ये है कि बिजली विभाग को जो कंपनियां
क्या
मराठीमध्ये
मुहैया कराती हैं।
आपका संपर्क किसी हुआ?
हाँ, ये हमारे हमारे इंजीनियर्स लोग देखिए कंटिन्यूअसली टच में है उनके, और जो है जैसे ये इशू हुआ, जो ओएचई ट्रिप होने के बाद, मतलब grid failure की वजह से ओएचई ट्रिप होने के बाद, उसके बाद इमीडिएटली जो है उनके कंटिन्यूअस टच में है और इसे रिस्टोर करने की जो है जल्दी जल्दी कोशिश की जा रही है.
सर, मराठीमध्ये सांगा ना.
मराठी में यामध्ये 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 मराठी मराठी एक मराठी मराठी Marathi Marathi इस यामध्ये पहा की हा ग्रीड फेल्युअरचा इश्यू आहे.
सर ऐसे ही रहिए, ऐसे ही रहिए सर, ऐसे ही रहिए sir, centre look, centre look sir.
दहा वाजून पाच मिनिटानंतर हा प्रॉब्लेम जेव्हा डिटेक्ट झाला त्यानंतर जे आहे सेक्शनमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गाड्या उभ्या होत्या. जी इन्फॉर्मेशन आम्हाला आता मिळालेली आहे त्यानुसार दहा वाजून पंचावन्न मिनिटा ला जे आहे हार्बर लाईन जी आहे सी एस टी ते पनवेल या दरम्यान ती रिस्टोर करण्यात आलेली आहे. त्या हार्बर लाईनवरती ज्या गाड्या ज्या आहेत या हळूहळू रिझ्यूम होत आहेत. याप्रमाणेच मेनलाईन सेक्शन जो आहे C S M T Kasara C S M T Karjat या ठिकाणीही गाड्या रिस्टोर करण्याचं जे काम आहे हे सुरू आहे. ग्रीडचा जो फेल्युअरचा जो प्रॉब्लेम आहे त्यासाठी आमचे जे इंजिनियर्स आहेत हे जे ग्रीड फेल्युअरचे जे टेक्निकल एक्सपर्ट ग्रीडचे जे टेक्निकल एक्सपर्ट आहेत त्यांच्या सतत संपर्कात आहेत आणि लवकरात लवकर हा प्रॉब्लेम जो आहे सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करत आहेत. यामध्ये लोकांना मी अपील करतो की या संकटावेळी त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. जे सेक्शनमध्ये गाड्या उभ्या आहेत तिथे आमचा जो ट्रेनचा क्रू आहे, मोटरमन आहे, गार्ड आहे, हा लोकांना अपील करतो की तुम्ही ट्रॅकवरती उतरू नका. दुसरी गोष्ट आहे की सिक्युरिटी पर्सनल्स डिप्लॉय केलेले आहेत, तेही सांगत आहेत स्टेशनवरती जिथे गाड्या उभ्या आहेत तिथेही स्टेशन स्टाफ आहे, अनाउन्समेंट आहे, दुसरी गोष्ट आहे सिक्युरिटी पर्सनल, हे सुद्धा पॅसेंजरना सांगत आहे की यामध्ये पॅनिक होण्याची सिच्युएशन नाही, ग्रीड फेल्युअरचा प्रॉब्लेम आहे, लवकरात लवकर रिस्टोअर करायचा प्रयत्न सुरू आहे.
सर, किती वेळ लागेल साधारण या पूर्णपणे रिस्टोर व्हायला?
किती ट्रेन अफेक्टेड आहे यावेळी?
हे पहा, दहा वाजून पाच मिनिटांनी जसा हा प्रॉब्लेम डिटेक्ट झाला त्यानंतर दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी हार्बर लाईन जी आहे त्या त्याचा ओ एच चार्ज करण्यात आलेला आहे. त्यावरती गाड्या ज्या आहेत हळूहळू रिझ्यूम होत आहेत. मेन लाईनवरती ही रिस्टोअर करण्यासाठी लवकरात लवकर जे आहे प्रयत्न सुरू आहेत. एक्झॅक्ट टाइम यामध्ये मी सांगू शकणार नाही, पण लवकरात लवकर या गाड्या ज्या आहेत या सुरू करण्याचे जे आहेत प्रयत्न आहेत. यामध्ये जवळपास तीस ते पस्तीस या गाड्या मेन लाईनवरती सध्या स्टकअप आहेत.
सर, लांब पल्ल्यांच्या गाड्या गाड्यांवर पण काही परिणाम झाला का याचा?
यामध्ये पहा, लांब पल्ल्याची एक गाडी सेक्शनमध्ये हेल्डअप आहे आणि काही गाड्या ज्या इथून जाणार आहेत त्यांनाही रिशेड्यूल करण्यात येत आहे.
ठीक आहे, English sir, English English.
English. See, uh, due to grid failure, uh, trains in various sections of C S M T Kasara and C S M T Karjat are held up. Uh, just now I got information that from ten fifty-five onwards, the O H and electricity have been charged on the harbour line.
तर आपण बघतोय दीड तासानंतर हार्बरची जी वाहतूक आहे ती आता हळूहळू पूर्वपदावर येत असल्याचं कळतंय आणि लांब पल्ल्यांची एक गाडी जी आहे ती देखील यावेळेस थांबल्याचं कळतंय. हार्बर रेल्वे लाईन आता पूर्वपदावर येते आहे. दीड तासानंतर हार्बर लाईन जी आहे ती पूर्वपदावर आणण्यात यश खरं तर रेल्वेला येत आहे असं म्हणावं लागेल, परंतु मध्य आणि पश्चिम रेल्वेची लाईन जी आहे ती ठप्प असल्याचं कळत आहे. आपण बघतोय की यावेळेसची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, Mumbai आणि आसपासच्या शहराची बत्ती गुल झालेली आहे. खरं तर लाईट गेल्यामुळे हा रेल्वेचा खोळंबा झाला.